असं आहे ना की दादा गेले आणि ज्या पद्धतीनं गेले ते सगळं प्रत्यक्ष सगळं पाहिलं तिथे जाऊन काय खरं म्हणजे झोप उडाल्यासारखी झालेली आहे सगळी.
हं,
पण आता असं आहे ना की शेवटी आपण शो मस्ट गो ऑन, तर असं आता कोणाकडे तरी ही सगळी जबाबदारी देऊन काय ते चालवायला तर पाहिजे.
हं, हं,
पक्ष असेल किंवा सरकार असेल, तर उद्या मला वाटतं की जे विधानमंडळाचे जे सदस्य आहेत आमचे M L A M L C सगळं, त्यांची मीटिंग बोलवलेली आहे आणि त्याच्यामध्ये सी एल पी लीडर ज्याला आपण म्हणतो, म्हणजे विधान मंडळ आपल्या पक्षाचे प्रमुख, जे पद अजितदादाकडे होतं ते देण्याच्या संदर्भात निर्णय होईल.
हं, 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 हो, हं,
हे काय लोकांचं थोड्याशा सूचना मागण्या आणि ते रास्त आहे. मला वाटतं की सुनेत्राताई जे आहेत त्यांच्याकडे ते पद आपण द्यावं अशा अनेक लोकांचं ते आम्ही टी व्हीला सुद्धा ऐकतोय आणि ते काही चूक आहे असं मला वाटत नाही आणि ते करायला पाहिजे.
हं, हं,
पण ती शेवटी जो आहे निर्णय हा सी एल पीमध्ये होईल.
हं. अ, मात्र वेगवेगळ्या ज्या बैठका होत्या, चौदा बैठका ज्या झालेल्या होत्या, दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्यासंदर्भात अशा पद्धतीने सुद्धा.
त्या संदर्भात माझं मला काही जास्त काही कल्पना नाही. आता सध्या जे आहे ही जी राष्ट्रवादी जी आहे अजित पवार, त्याच्यामधल्या ज्या काही जे काही कामं आहेत त्याच्यावर लक्ष आपण देतो आहोत काय, आणि उपमुख्यमंत्रीपदाची जागा खाली आहे ती आपल्याला ताबडतोब सुनेत्रा वहिनीच्या द्वारे कशी भरता येईल याच्याकडे आमचं जास्त लक्ष आहे.
हं, हं, हं.
बाकीचं मग पुढे बघतो ते काय आता लोक जसं ठरवतील पक्ष त्याप्रमाणे होईल.
उद्या सर या संदर्भात शेवट म्हणजे मीटिंग आहे संपूर्ण.
उद्याची मिटिंग ही सी एल पीची मिटिंग आहे. सी एल पीचा नेता ठरवण्याची, म्हणजे जे अजित पवार आपण म्हणतो त्याला विधिमंडळ पक्ष प्रमुख,
हं.
सी एल पी लीडर, तेवढी मिटिंग आहे उद्या. आणि कदाचित एकमत झालं आणि सगळी व्यवस्थित झालं तर उद्याच्या उद्या शपथविधी सुद्धा होऊ शकते.